नमस्कार सर्व शेतकरी मित्रांनो स्वागत आहे तुमचं मराठी फार्मिंग आयडिया या यूट्यूब चॅनेलमध्ये आजचे लातूर येथील सर्व पिकांचे बाजारभाव आपण या व्हिडिओमध्ये एकदम सविस्तर अपडेट पाहणार आहोत आज दिनांक तेवीस मे दोन हजार पंचवीस चला तर मग व्हिडिओला सुरुवात करूया पीक आहे गहू कमीत कमी दर आहेत दोन हजार रुपये जास्तीत जास्त दर आहेत तीन हजार रुपये आणि सर्वसाधारण राहत दोन हजार पाचशे रुपये पुढील पीक आहे ज्वारी कमी दर आहेत एक हजार पाचशे रुपये जास्तीत जास्त आहेत तीन हजार रुपये आणि सर्वसाधारण राईत दोन हजार चारशे रुपये पुढील पीक आहे उडीत काळा कमीत कमी दर आहेत पाच हजार रुपये जास्तीत जास्त आहेत सहा हजार रुपये आणि सर्वसाधारण राहत पाच हजार पाचशे रुपये पुढील पीक आहे हिरवा मूग कमीत कमी दर आहेत चार हजार रुपये जास्तीत जास्त आहेत पाच हजार दोनशे रुपये आणि सर्वसाधारण राहत चार हजार पाचशे पन्नास रुपये पुढील पीक आहे लाल हरभरा कमीत कमी दर आहेत पाच हजार चारशे रुपये जास्तीत जास्त दर आहेत पाच हजार सहाशे नव्वद रुपये आणि सर्वसाधारण राहत पाच हजार पाचशे रुपये पुढील पीक आहे लाल तूर कमीत कमी धरत पाच हजार शंभर रुपये जास्तीत जास्त राहत सहा हजार नऊशे रुपये आणि सर्वसाधारण राहत सहा हजार सहाशे पन्नास रुपये पुढील पीक आहे पांढरी तूर कमीत कमी आहेत पाच हजार रुपये जास्तीत जास्त दर आहेत सहा हजार पाचशे पन्नास रुपये आणि सर्वसाधारण राहत सहा हजार चारशे रुपये पुढील पीक आहे मका लोकल कमीत कमी दर आहेत एक हजार नऊशे रुपये जास्तीत जास्त दर आहेत दोन हजार दोनशे नव्वद रुपये आणि सर्वसाधारण राहत दोन हजार रुपये पुढील पीक आहे सोयाबीन डागी कमीत कमी दर आहेत तीन हजार रुपये जास्तीत जास्त दर आहेत तीन हजार पाचशे नव्वद रुपये आणि सर्व साधारण सर्वसाधारण आहेत तीन हजार चारशे रुपये पुढील पीक आहे सोयाबीन कमीत कमी दर आहेत चार हजार रुपये जास्तीत जास्त दर आहेत चार हजार तीनशे पन्नास रुपये आणि सर्व साधारण सर्वसाधारण आहेत चार हजार दोनशे चाळीस रुपये करेव ते आजचे लातूर येथील सर्व पिकांचे बाजारभाव असाच अपडेट जर तुम्हाला तुमच्या मोबाईलवरती दररोज पाहायचे असतील तर आपल्या यूट्यूब चॅनेलला नक्कीच सबस्क्राईब लाईक आणि शेअर करायला विसरू नका धन्यवाद